भेटणार आहोत महाराष्ट्राचे लाडले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी घोषणा केलेली मुख्यमंत्री युवा कौशल्य कार्य योजना. आता बघायचं आहे की आता एक एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री नाहीत, त्या ठिकाणी आले आहेत देवेंद्रजी फडणवीस. हे काय करतात मुख्यमंत्री युवा कौशल्य योजना करता, तर आढावा घेऊया गोंदिया जिल्ह्यातून. तालुक्याच्या जिल्ह्याचं एक डेप्युटेशन निवेदन बडोले साहेबांना देण्यात आलेलं आहे. आता बघावं लागेल की बडोले साहेब या संदर्भात कोणतं काम करतात आणि पुढील जे माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी जी गावागावामध्ये जिल्ह्यामध्ये युवकांना रोजगाराच्या संध्या संधी निर्माण करण्याच्या हेतून जे कार्य केलं आहे यांना किती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी तीन जुलै दोन हजार चोवीसला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत अनेक युवकांना रोजगार देण्यासंदर्भात जी आर काढून नियुक्ती ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, महसूल विभाग असेल या शिक्षण विभाग असेल, जसं लाभार्थ्याचं शिक्षण आहे त्यानुसार त्यांनी ही योजना राबवली आणि आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये प्रत्येक गावापर्यंत हा जो कौशल्य आहे रोजगारांचा, युवकांचा कौशल्याचा वापर गावातील जनतेपर्यंत ज्या योजना आहेत महाराष्ट्र शासनाच्या त्या योजना जनतेपर्यंत पोहोचण्याचा पोहोचवण्याचं कार्य हा हेतू होता. आणि मागील माननीय मुख्यमंत्री एक एकनाथराव शिंदे साहेबांनी हे अंमलबजावणी करून अनेक गावागावामध्ये नियुक्त्या देण्यात आल्या आणि आणि आज आज या नियुक्त्या बी डी ओ कार्यालय, खंड विकास अधिकारी, पंचायत समितीच्या अंतर्गत सर्व युवकांना देऊन प्रशिक्षण पूर्ण घेण्यात आले आणि त्यानुसार ते ही योजना जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी या युवकांना गावागावामध्ये लावण्यात आलं. यांचा फायदा पण अनेक गावात मध्ये दिसून येत आहे, जिल्ह्यामध्ये दिसून येत आहे. महाराष्ट्रामध्ये जे आज जे युतीचे शासन आलं तिथला हा एक छोटासा एक भाग आहे, परंतु यांनी पण आपली जीवाची बाजी लावून जसं पवनखिंड प्रभू देशपांडे यांनी लढवलं होतं त्याप्रमाणे यांनी काम केलेलं आहे. आणि यांनी आज गोंदिया जिल्ह्यातील माजी मंत्री राजकुमार बडोले व आता निवडून आलेले मोरगाव अर्जुनी विधानसभेतून राजकुमारजी बडोले यांना अनेक निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये संघटनेचे कोषाध्यक्ष पवन झिंगरे यांच्या नेतृत्वात व संघटनेचे अध्यक्ष जगदीश शहारे व रणजित पारधी, संघटना उपाध्यक्ष प्रीतम गोबाडे व चव्हाण लहानसू यांच्या नेतृत्वामध्ये हे निवेदन देण्यात आलं. त्यांच्या मागण्या अशा आहेत की पंचायत समिती स्तरावर किंवा तालुक्यामध्ये अनेक काम होत नाही जनतेचे, तर जन जनतेचं कामं लवकर व्हावं, लोकांना घराघरापर्यंत ह्या योजना कोणकोणत्या आहेत, कोण्या पद्धतीने ऑनलाईन करावं, ऑफलाईन करावं, कोणते डॉक्युमेंट लागतात, ह्या पद्धतीने सांगण्याचे काम योजना दूत म्हणून यांना ओळखलं जातं. आणि हे योजना दूत हे कार्य महाराष्ट्रामध्ये महत्त्वाचं आहे आणि याला लोकांची पण पसंती आहे आणि आज हे कार्य होत आहे. कौशल्य रोजगार उद्योजक नाविन्यपूर्ण तीन जुलै दोन हजार नुसार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण घेण्यात यावं आणि त्याप्रमाणे अनेक लोकांचं प्रशिक्षणसुद्धा झालेलं आहे. आणि बी डी ओ गट विकास अधिकारी यांच्या अंतर्गत अनेक विभागामध्ये हे लोक युवा दूतच्या मार्फत दूताचं काम हे करत आहेत. पंचायत, शिक्षण, महसूल आणि जसं एज्युकेशन असेल त्यानुसार हे नवयुवक गोंदिया जिल्ह्यामध्ये कार्य करीत आहेत आणि यांची मागणी आहे की यांना त्यांचं मानधन वाढावं, तसंच शासकीय कर्मचाऱ्यानुसार यांना श्रेणी लागू करावी, समायोजन करण्यात यावे, अशा अनेक मागण्या घेऊन या ठिकाणी आपण छायाचित्रामध्ये बघत असाल की राजकुमार बडोले साहेब यांच्या नेतृत्वामध्ये यांना एक निवेदन देण्यात आलं. महिला आहेत, सगळं तालुक्याच्या जिल्ह्याचं एक डेप्युटेशन निवेदन बडोले साहेबांना देण्यात आलेलं आहे. आता बघावं लागेल की बडोले साहेब या.